नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन धारकांसाठी आत्ताची मोठी आनंदाची अपडेट. लवकरच पेन्शन सुविधा मिळणार. 1 लाख रुपयेपर्यंत करता येणार व्यवहार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शनधारकांसाठी आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. लवकरच सरकारकडून पेन्शन रक्कम काढण्यासाठी नवीन सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेऊया. पेन्शन रक्कम काढणे होणार सुलभ. पेन्शनची रक्कम काढण्यासाठी लवकर सरकारकडून ATM व UPIची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. याकरिता कामगार व रोजगार मंत्रालयाने NPCIच्या शिफारशीलाही मान्यता दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदरची सुविधा ही कर्मचाऱ्यांना जून महिन्याच्या अखेरपर्यंत थेट वापरासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहे. पेन्शनधारकांना होणार मोठा फायदा. या सुविधेमुळे पेन्शनधारकांना दरमहा पेन्शनचा लाभ मिळणार आहे. UPI सुविधामुळे पेन्शनधारकांना थेट पेन्शन रक्कम कोणत्या ठिकाणी काढता येणार असून यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनकरिता बँकेत जाण्याचीही आवश्यकता राहणार नाही. पेन्शन रक्कम ही सध्या पेन्शनधारकांना केवळ त्यांच्या होम ब्रँचलाच काढता येते, इतरत्र बँकेत काढता येत नाही. शिवाय इतर कोणत्याही प्रकारेच ATM, online बँकिंगसारख्या सुविधाही उपलब्ध होत नाही. मात्र यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनची रक्कम काढता यावी, सदर ATM व UPI सारख्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. 1 लाख रुपयापर्यंत करता येणार व्यवहार. पेन्शनधारकांना ATM व UPIच्या सुविधा उपलब्ध होणार असल्याने आता रोज 1 लाख रुपयेपर्यंतचेही व्यवहार करता येणार आहे.